आदमी राजकीय वर्तुळातून लाडक्या बहिणींसाठी लढा उभारणार असल्याचं विरोधक सरकारला कोंडीत पकडण्याच्या तयारीत आहेत मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेतील अपात्रतेवरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी महायुती सरकारला टोला लगावलाय आता आम्ही लाडक्या बहिणीची बाजू घेऊन काम करणार असून लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार नाहीत यासाठी लढा राहणार असून तुमच्या मागे आहोत असं यावेळी जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे लाडक्या बहिणींसाठी लढा उभारणार असल्याचं विरोधकांनी म्हटलंय कस आहे एकदा दिलं की दिलं मत दिली ना माणसानी त्याच्यावर बघून द्यायचं होत आम्ही काय काही करा म्हणत होतो का न बघता दिल्यावर आता थांबवता येणार नाही आणि म्हणून तुमच्या शेजारी उजव्या बाजूला जे बसलेले आहे त्यांची भूमिका आहे की आता कुठल्याही महिलेचे दिलेले काही पंधराशे किती पंधराशे रुपये थांबवता येणार नाही आम्ही त्या बाजूने आहोत आता आम्ही लाडक्या बहिणींची बाजू घेऊनच काम करणार इथून पुढे <laughs> तुमचे पैसे बंद होणार नाहीत यासाठी आमचा लढा कायम चालू राहील आम्ही तुमच्या मागे आहोत तुम्ही काही चिंता करू नका